Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण संबंधातील नियम जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नवनाथ पारायण करण्यासाठी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ महत्त्वाचा आहे. यामध्ये 40 अध्याय आणि 7600 ओव्या आहेत. पारायण काळात कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, सत्य बोलावे व संपूर्ण दिवस श्री दत्त व नवनाथ यांचे स्मरण करीत राहावे. आनंदात घालवावा. वाचलेल्या भागातील नाथांच्या लीलाचे स्मरण चिंतन करावे. या काळात शक्यतो जास्तीत जास्त वेळ मौन पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर श्री गणेश, श्री शिव, श्री देवी, श्री दत्त व श्री नवनाथ यांच्या खड्या आवाजात आरत्या देखील म्हणाव्यात. तसेच त्यांची निवडक स्तोत्र, सुंदर चालिसा म्हणावी. चला जाणून घेऊया नवनाथ पारायण करताना कोणत्या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. पारायणाचे नियम पाहूया. ग्रंथात वाचन करताना संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय पारायण किंवा अन्य कोणतेही धार्मिक कृत्य केव्हाही करू नये, कारण त्यांचे इष्टफळ मिळत नाही असा शास्त्रार्थ आहे. अगदी निष्काम भावनेने पारायण करायचं असेल तेव्हाही श्रीनाथ देवता प्रित्यर्थ किंवा श्री नवनाथ देवता कृपा प्रित्यर्थ असं म्हणावे. दुसरे महत्त्वाचे सांगायचे म्हणजे हे पारायण कधीही मनात करू नये, ते मोठ्याने करावे. त्या योगी घरातील वातावरण शुद्ध बनते, बाधा किंवा पीडा दूर पळतात. फक्त मंत्रजप हा मनातल्या मनात करावा. वाचन स्नानोत्तर अंगाला भस्मलेपन करून करावे. भस्म कपाळावर, दोन्ही दंडावर, हृदयात व गुडघ्यांना लावावे. ते लावताना भस्मलेपन मंत्र अथवा ओम नमः शिवाय एवढेच म्हणावे. वाचन मनात न करता स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात करावे. या योग्य दोन्ही कंपने निर्माण होऊन वातावरण हे शुद्ध होते. रोजचे वाचन संपेपर्यंत मध्ये काही बोलू नये. वाचन पूर्ण एकाग्रतेने व्हावे. कथा प्रसंग डोळ्यापुढे उभा राहणे आवश्यक आहे. 3, 7, 9 दिवसाचा वाचन संपवावे व या काळात देवापुढे अखंड नंदादीप देखील तेवत ठेवावा. या काळात खरे तर नेहमीच बोलावे. सात्विक अन्न सेवन करावे. ब्रह्मचर्य कायिक, वाचक, मानसिक या पद्धतीनेच पाळावे. या काळात मौन चैतन्य गोरक्षनाथाय नमः मंत्राचा जमेल तितका जप करावा. तसेच एक माळी गुरूंच्या मंत्राची देखील अवश्य करावी. शक्यतो पूर्व पश्चिम दिशेस तोंड करूनच बसावे. या 7 दिवसात शक्यतो चटईवर म्हणजे जमिनीवर बांबळी म्हणजेच घोंगडी टाकून डाव्या कुशीवर झोपावे. गादीवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. दररोज ठराविक वेळी पारायण करावे. पारायण शांत व एकाग्रतेने करावे. ज्या स्त्रियांनी श्री नवनाथाची सेवा करणे आवडत असेल तिने आंबाडा बांधू नये, केस मोकळे ठेवावे. साडीला म्हणजे परकरला गाठ मारू नये. मासिक पाळीनंतरच पारायण करावे, कारण नवनाथ पारायणमध्ये खंड पडू देऊ नये. पारायण समाप्तीच्या दिवशी 9 लहान मुलांना भोजन द्यावे. भोजनात तांदूळ आणि मुगाची डाळ याची खिचडी, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही किंवा ताक किंवा खीर असे पदार्थ असावे. प्रथम नवनाथांना पारायणासमोर गणपती, दत्तात्रय, शंकर, नवनाथांना गाईला असे 5 ताटं नैवेद्य द्यावा. दाखवून 9 मुलांना भोजनाला बसवावे. त्यांना फुलांची माळ घालावी. 11 रुपये तरी दक्षिणा ताटात लावावे आणि नमस्कार करावा. जे नैवेद्य 5 ताट आहेत त्यातील एक ताट गाईला खाऊ घालावे व 4 ताट आपल्या घरातील व्यक्तीने प्रसाद म्हणून खावे. पारायण करताना कोणतेही विघ्ने येणार नाही याची देखील काळजी घ्यावी. बघा, तुमच्या नियम अटीपेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. नियम अटीला घाबरायचं नाही, सेवा महत्त्वाची आहे. पारायण काळात काय खावे काय खाऊ नये तर बघा, पारायण काळामध्ये तुम्ही सगळे भाजी चपाती खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे. मांसाहार घरातील झाली नाही पाहिजे, तुम्ही पण करायचं नाहीये. तसेच दूध चपाती वरणात वर्ज्य आहे, कोणच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नाही. जेव्हा तुम्ही नवनाथ ग्रंथाचा पारायण करत तर गुरुचरित्रासारखेच नियम आहे. कडधान्य वर्ज्य आहे, पण तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता का, भगर खाऊ शकता का, तर खाऊ शकता, कारण ते उपवासाचे पदार्थ आहे. पारायणामधला सगळ्यात महत्त्वाचा नियम की पारायणाची वेळ नक्की कोणती असावी. बरेच जण विचारतात दुपारी किंवा संध्याकाळी केलं तर चालेल का, तर नाही, तुम्हाला एकदम सकाळीच हे पारायण करायचं आहे. सकाळीच वेळ यासाठी अगदी उत्तम मानली गेली आहे. एकदा सकाळी किंवा मग पहाटे तुम्ही हे पारायण करून घेऊ शकता. पहिल्या दिवशी तुमची जी वेळ असेल तीच वेळ तुमची शेवटपर्यंत असली पाहिजे. त्याचबरोबर या पारायण काळामध्ये जितकं तुम्हाला शांत राहता येईल, एकाग्र राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करा. शक्यतो जोपर्यंत तुमची ही पूजा मांडणी आहे पारायणाची तोपर्यंत तुम्ही एखाद्या छोट्या बॉटलमध्ये गोमूत्र वगैरे ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पूजेचं पावित्र्य राखता येईल. आता यातला अजून एक प्रश्न बरेच जण विचारतात, आपला अध्याय वाचून झाल्यानंतर आपण ती जी पोथी आहे ती बंद करून ठेवायची की उघडी राहिली तर चालेल का? तर तुम्ही ती बंद करून तशीच त्या पाटावर ठेवू शकता. श्री नवनाथांचे पारायण नक्की कोणी करावं तर हे पारायण पुरुषांनी केलं तरीसुद्धा चालतं, स्त्रियासुद्धा हे पारायण करू शकतात. स्त्रियांना हे पारायण करण्यासाठी कोणतेही बंधनं नाहीत. फक्त स्त्रियांनी जर त्यांचे मासिक धर्म दिवस बघून घेतले तर चांगलं राहील, जेणेकरून तुम्हाला पारायण करण्यामध्ये कोणतेही खंड येणार नाहीत. या पारायण काळामध्ये भगव्या किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे असतील तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच पुरुषांनी या कालावधीमध्ये सोहळं नेसावं किंवा मग भगव्या रंगाची लुंगी घातली तरीसुद्धा चालतं.
किंवा मग स्त्रियांनी भगव्या किंवा केशरी रंगाची साडी नेसली किंवा त्या रंगाचा ड्रेस घातला तरीसुद्धा चालतं. किंवा मग तुम्हाला हे करायचं नसेल तर तुम्ही स्वच्छ कपडे घालून पारायण केले तरीसुद्धा चालतं. बघा, एकदा की तुमचं पारायण म्हणजे तो अध्याय संपला की त्यानंतर तुम्ही तुमचे जे काही रेग्युलर कपडे असतील ते घातले तरीसुद्धा चालतं. दररोज अध्याय वाचायला घेतला सुरुवातील त्या ग्रंथाची सुद्धा धूपदीपांनी त्याचबरोबर हळदी कुंकू वाहून एखादं फूल वाहून नमस्कार करून पूजा करून घ्यायची आहे. नंतर तो अध्याय वाचण्यासाठी घ्यायचा. जप वगैरे तुम्हाला करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही रुद्राक्षाची माळ वापरू शकता. आता नवनाथ पारायण कसे करायचे, त्याची पद्धत कोणती, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावेत हे पाहूया. 3 दिवसे पारायण. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 13, दुसऱ्या दिवशी अध्याय 14 ते 26, तिसऱ्या दिवशी 27 ते 40 वाचा. या समाप्ती आणि उद्यापन विधी त्यानंतर करावं. आता 7 दिवसाचे पारायण असेल तर ते कसे करावे तर बघा, पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 6 याच्यामध्ये ओव्या संख्या आहेत 809. दुसऱ्या दिवशी तुम्ही अध्याय 7 ते 12 वाचू शकता. तिसऱ्या दिवशी अध्याय 13 ते 18 वाचू शकता, ओव्या 905. चौथ्या दिवशी 19 ते 24 पर्यंत वाचू शकता. पाचव्या दिवशी 25 ते 30 पर्यंत वाचाव्या ओव्या. सहाव्या दिवशी अध्याय 31 ते 36 पर्यंत ओव्या. सातव्या दिवशी अध्याय 37 ते 40 याच्यामध्ये ओव्या 695. आता 9 दिवसाचे नवनाथ पारायण कसं कसं करायचं ते पण जाणून घेऊया. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 6 आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय 7 ते 11 आहेत, तिसऱ्या दिवशी अध्याय 12 ते 16 आहेत, चौथ्या दिवशी अध्याय 17 ते 21 आहेत, पाचव्या दिवशी अध्याय 22 ते 26 आहेत, सहाव्या दिवशी अध्याय 27 ते 31 आहेत आणि सातव्या दिवशी अध्याय आहेत 32 ते 35, आठव्या दिवशी अध्याय आहेत 36 ते 38 पर्यंत आणि नवव्या दिवशी अध्याय 39 ते 40 पर्यंत. तर कुठल्याही महिना आहे तो तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक एक अध्याय पठण करू शकता. ज्या घरात नवनाथ पारायण पठण होते तेथे कधीच भूत प्रेत पिशाच बाधा दरिद्र संकट कधीच येत नाही. नवनाथ महाराजांची कृपा त्यांच्यावर असते, त्याला आयुष्य कधीच कशाची कमी पडत नाही, यात काही शंका नाही. तर नक्कीच ही तुम्ही सेवा तुम्ही करायला तुमच्याकडून अपेक्षा करते. तर माहितीपूर्वक व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.